चला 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 चालते. मागे ना, मागे ना, मागे.
इकडे बघ बरं का जयेश.
भाऊ, अरे कॅमेरा पडू नको टाकू. ये तू काय विषय.
अपडेट दे ना. हा, हॅलो, तिकडच आहे, तिकडच आहे. त्यांनी बोलवलं ना ज्यावेळेस आता. अरे नाही नाही, मी इकडं मंदिर, अरे मी मंदिरात आहे, मी मंदिरात आहे, मंदिरात आहे. हो, सांगतो ना, तू ये मला पहिले.
ते बघू ना आता काय माहिती घ्यावं लागेल. हो हो.
जेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला साईबाबांचं दर्शन आम्ही घेत असतो. आणि इथून मला असं वाटतं 20 एक मिनिटाच्या अंतरावर येवला आहे, तो माझा मतदारसंघ आहे. त्यामुळे अनेक वेळा जे आहे बाबांच्या चरणी येणं होतं. आणि आज राष्ट्रवादीचं अधिवेशन पण होतं आणि बाबांचं दर्शनही झालं.
साहेब, तुम्ही थांबणार आहात का? आज आणि उद्या अधिवेशन आहे.
नाही, मी त्यांना सांगितलं होतं कालच, काल 2 तास माझ्याकडे प्रफुल्लभाई होते, त्यांनी सांगितलं आपण येऊन हजेरी लावून जा. त्याप्रमाणे आता हजेरी लागलेली आहे, तुम्ही तुमच्याकडे ती दर्जी झालेली आहे.
सगळे समता परिषदेचे अनेक कार्यकर्ते देखील नाराज आहेत आणि चर्चा काय होते, त्यांच्याशी संवाद काय होतोय का?
आमचं संवाद, आमचं काम चालू आहे, आमच्या सभा मिटिंग चालू आहे. त्याच्याप्रमाणे जे समता परिषद काम मी आज करतो अशातला भाग नाही झाले. आता जवळजवळ 35 वर्ष झाले.
समता परिषद स्थापन होऊन तेव्हापासून आमचं काम राजकीय किती वादळं आली काय आणि शांत झाली काय, अपडाऊन्स, पण समता परिषदेचं आणि मागासवर्गीयांचं आमचं काम जे आहे, गरिबांचं काम, ते आमचं सुरूच असतं.
सर, पहिल्यांदाच असं घडलंय की 10वी 12वीचे जे हॉल तिकीट्स आहेत त्यावर जातीचा उल्लेख येण्यास सुरुवात झाली.
सुरुवात हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख यायला सुरुवात.
आता फुले शाहू आंबेडकरांना मानणारे अनेक जे आहेत राज्यकर्ते आहेतच ना, त्यांनीसुद्धा याच्यावर पाहिलं पाहिजे की आपण जसं साईबाबाच्या चरणी आल्यानंतर तिथे जात पंथ धर्म सगळे विसरून सगळे एकत्रित येऊन जे आहे दर्शन घेतात,
साहेब,
त्याप्रमाणे रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा आणि सरकारी व्यवहारामध्ये सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
तुम्ही आणि
कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये आपण मार्गदर्शन करणार असं आहे, आपण भाषण करणार आहात, मार्गदर्शन करणार आहात. अजितदादांचा आपला काही संवाद झाला?
अजितदादांशी काही आज चर्चा झाली?
अजितदादांकडे काही चर्चा झाली?
अजितदादांशी आज का
नाही,
तुम्ही आणि
साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र दिलाय. तुम्ही श्रद्धेनं आतापर्यंत काम करत आला, मात्र तुम्हालाच आता सबुरी घेण्याचं का बरं सांगण्यात आलंय?
सबुरी ठेवायची होती.
बाबांनी सांगितलं बरोबर आहे. सबूर ठेवा, श्रद्धा ठेवा. श्रद्धेनं काम केल्यानंतर सुद्धा जर कोणी आपल्याबरोबर अश्रद्ध पद्धतीनं वागत असेल तर काय करावं?
साहेबांचं दर्शन घेतल्यानंतर अनेकांची नाराजी दूर होते. आपण दर्शन घेतलंय, आज नाराजी दूर झाली सर? शिर्डीचं ज्याचे लागतील पाय.
बाबांच्यावर तर आमचा विश्वास आहे. बाबांची आमची नाराजी बाबांच्या विरोधात अजिबात नाही, पण असण्याची शक्यता सुद्धा नाही. हां, त्यांनी जे आहे सगळ्यांना जो पोटाशी धरलेला आहे त्यांना नमस्कार करायला मी आलो.
साहेब, लाडकी बहीणचा एक विषय आहे.
बाकी
पैसे.
ते आता जे आहेत राज्यकर्ते आहेत इथे जवळपास, त्यांना विचारून घ्या.
चला, एक मिनिट.